jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील तीर्थक्षेत्र सिद्धेश्वर दत्त संस्थान हाळगाव येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच या ठिकाणी श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे व्यासपीठ चालक ह.भ.प. अंकुश महाराज रणखांबे नरसिंहपूर यांनी 7 दिवस संत चरित्र सांगितलं. तसेच 7 दिवस नामांकित महाराजांच्या वतीने कीर्तन सेवा करण्यात आली. दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता ह.भ.प. दीनानाथ सावंत भागवताचार्य यांचं काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन ह.भ.प. दादा महाराज रणधवे अध्यक्ष सिद्धेश्वर दत्त सेवा मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुन्हेगारांसह अवैध धंद्याचे माहेरघर अशी नवीन ओळख श्रीगोंदा शहराची तयार करण्यात सर्वाधिक वाटा आता पोलिसांचाच आहे की काय अशी शंका तालुक्यातील जनतेला येऊ लागली आहे. पोलीस ठाण्यात सामान्यांना न्याय मिळण्याऐवजी गुन्हेगारांचा गालिचा टाकण्याचा नवा पायंडा पोलीस अधिकाऱ्यांनीच पाडला असल्याचं समोर येत असून त्यातून पोलीस आणि खाकी वर्दीवर शितोले उडणार हे नक्की. कोपरगाव तालुक्यातील वडगाव येथे मीनानाथ बळगळ यांच्या शेतातील वस्तीवरील शेतमजुरांच्या घरासमोर बांधलेल्या शेळीवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात शेळीचा मृत्यू झाला असून शेतमजूर दाम्पत्य थोडक्यात बचावलाय. या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी ग्रामस्थांनी वन विभागाकडे केली आहे. वडगाव येथे शनिवारी मध्यरात्री खंडू बाळू खरात यांच्या घरासमोर बांधलेल्या शेळीवर बिबट्याने हल्ला केला. बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध महाविकास आघाडीतील घटक पक्षांसह विविध संघटनांनी श्रीरामपुरात आंदोलन केलं. यावेळी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यावेळी करण ससाने म्हणाले की माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी बांगलादेशाची निर्मितीच्या बाबतीत भूमिका घेतली, तशी कठोर भूमिका केंद्र शासनाने घ्यायची गरज आहे. केवळ मोर्चे आणि निषेध करून चालणार नाही. बांगलादेशामधील हिंदूंना वाचविण्यासाठी वेळप्रसंगी कठोर निर्णय घेणे गरजेचं असल्याचं म्हटलंय.
परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात संविधानाच्या प्रतिकृतीचा माथेफिरूने अवमान केला, याचं राज्यभर पडसाद उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर संगमनेर राष्ट्रवादीने संबंधित माथेफिरूला कठोर शिक्षा द्या अशी मागणीचे निवेदन शहराचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना दिलंय. सदर निवेदनात म्हटलंय की परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीचा माथेफिरूने अपमान केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. निरोगी व सुदृढ समाज निर्मितीसाठी कार्यरत असलेल्या जय हिंद लोकचळवळीच्या वतीने माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यातील विद्यार्थ्यांना व्यवसायपूर्व कला कौशल्याची संधी मिळावी याकरिता 21 डिसेंबर ते 23 डिसेंबर 2024 या काळात क्रीडा संकुल येथे कला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये 7200 विद्यार्थ्यांचा समावेश असून हे सर्व विद्यार्थी एकाच वेळी देशभक्तीपर गीत गायन करणार असल्याची माहिती जय हिंद लोकचळवळीचे संस्थापक तथा माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात नवे सरकार सत्तारूढ झाल्यानंतर सर्वांच्या नजरा रविवारी हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारावर आहेत. या विस्तारात जिल्ह्यातून कोणाला संधी मिळणार याविषयी आठवडाभरापासून चर्चा झडत आहे. आमदार राधाकृष्ण विखे पाटील रविवारी शपथ घेणार याचा विश्वास त्यांच्या समर्थकांना आहे. शनिवारी माध्यमांशी बोलताना आमदार विखे यांनी आगामी 100 दिवसांचा आराखडाही बोलून दाखवलाय. शुक्रवारी दिनांक 13 डिसेंबर रोजी राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी घाटाजवळ जंगलात भाऊसाहेब ब्राह्मणे याचा मृतदेह आढळून आला होता. त्याच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीवरून त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचं निष्पन्न झालं असून 4 जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झालाय. राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा येथे भाऊसाहेब कचरू ब्राह्मणे हे 9 डिसेंबर रोजी सकाळी काही न सांगता घरातून निघून गेले होते.
सोशल मीडिया अकाउंटवरून बदनामी करणाऱ्या एका अनोळखी इसमाविरुद्ध नेवासा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. 6 डिसेंबर रोजी फेसबुक युजर आयडीचा वापर करून तालुका व शहरातील अनेक व्यक्तींविरुद्ध वादग्रस्त वैयक्तिक वैयक्तिक टिप्पणी करून त्यांची बदनामी केल्याचं आढळून आलंय. पोलीस स्टेशनमध्ये प्राध्यापक सुनील गर्जे, महेश मापारी, अल्पेश बोरकर यांच्या फिर्यादीवरून एका अज्ञात इसमाविरोधात नोंद करण्यात आली आहे. पोलिसांकडून संबंधित फेसबुक अकाउंट चालविणाऱ्या व्यक्तीची ओळख पटविण्याचं काम सुरू आहे. जिल्ह्यातील महिला बचत गटाच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळावी, युवकांच्या कलागुणांना चालना देण्यासाठी 4 दिवसीय सावित्री ज्योती महोत्सव नगर शहरात भरण्यात येणार आहे. या महोत्सवाचे यंदा 9वे वर्ष असून आतापर्यंत जिल्हास्तरीय बाजारपेठ उपलब्ध होत होती. यंदा मात्र त्याचे स्वरूप व्यापक होत असून बचत गटांच्या उत्पादकांना आता राज्यस्तरीय बाजारपेठ मिळणार आहे. हा महोत्सव दिनांक 9 ते 12 जानेवारी या कालावधीत. मागील वर्षी या महोत्सवात 5.25 कोटी रुपयांची उलाढाल झाली होती. यंदा मात्र जिल्ह्यासह राज्यातील महिला बचत गटांचे स्टॉल यामध्ये सहभागी होणार आहेत. दरवर्षी शासनाच्या विविध विभागाला सोबत घेऊन महोत्सव साजरा केला जात असून या महोत्सवाचे हे 9वे वर्ष आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.